ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर बाबा आढाव यांचं निधन झालंय. रात्री आठ वाजून पंचवीस मिनिटांनी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. पुना हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. बाबा आढाव यांनी वयाच्या पंच्याण्णवव्या वर्षी जगाचा निरोप घेतला. एकोणीसशे छत्तीसमध्ये पुण्यात जन्मलेले बाबा आढाव हे पाच भावंडांमधील धाकटे. आईचे निधन लवकरच झाले आणि वडिलांच्या अनुपस्थितीत आजोळात वाढले. विज्ञान शाखेत बी एस सी पदवी आणि आयुर्वेदात पदवीधर म्हणून त्यांनी वैद्यकीय क्षेत्रात पदार्पण केले. एकोणीसशे त्रेपन्नमध्ये घरातच दवाखाना सुरू करून त्यांनी गरीब रुग्णांना मोफत सेवा दिली. ही सुरुवातच त्यांच्या शोषितांप्रतीची संवेदनशीलता दर्शवते. कामगार चळवळ आणि संघटनात्मक योगदान. असंघटित कामगारांचे नेते म्हणून ओळखले जाणारे आढाव हमाल पंचायतीशी जोडले गेले. एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे एकाहत्तरपर्यंत पुणे महानगरपालिकेचे सदस्य म्हणून त्यांनी झोपडीवासियांसाठी झोपडी संघ स्थापन केला. एकोणीसशे बावन्नच्या अन्नधान्य भाववाढ विरोधी सत्याग्रहापासून ते गोवा मुक्ती, संयुक्त महाराष्ट्र चळवळीपर्यंत ते अग्रभागी होते. महाराष्ट्र राज्य धरण व प्रकल्पग्रस्त परिषदेची स्थापना करून धरणग्रस्तांना न्याय मिळवून दिला. सामाजिक न्याय आणि विषमता निर्मूलन. एस एम जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली विषमता निर्मूलन समितीचे प्रमुख कार्य त्यांनी केले. सत्यशोधक चळवळीचे नेते म्हणून दलित, आदिवासी, भटके विमुक्त, अल्पसंख्याक, अपंग आणि कष्टकऱ्यांच्या हक्कांसाठी त्यांनी अथक संघर्ष केला. आणीबाणी काळात प्रचंड मेळावे घेऊन सोळा महिन्यांचा कारावास भोगला. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे सक्रिय सदस्य म्हणून नरेंद्र दाभोलकर यांच्याबरोबर अंधश्रद्धाविरोधी लढा दिला. आढाव यांनी आपल्या आयुष्यभरात संसद बाहेरील कार्यकर्त्यांसाठी सामाजिक कृतज्ञता निधी उभारला आणि विविध परिवर्तनवादी संस्थांना एकत्र आणले. सत्य सुखाला आधार, बाकी सर्व अंधकार ही महात्मा फुलेंची सूचिता त्यांनी जपली. सहकार्य सत्तेत गेल्यानंतरही ते समताधिष्ठित लोकशाहीसाठी झटले. त्यांचा अखंड संघर्ष आणि शेवटच्या माणसापर्यंत सेवा पोहोचवण्याचा ध्यास अनेक पिढ्यांसाठी प्रेरणास्त्रोत आहे.